सौ काय केलंय हे स्कूलमध्ये तयार? फ्रेम बनवली आहे मग?
नाही. Mummy papa.
Mummy papa कुठे आहेत? मम्मी पप्पा दाखव. वाव, बघू. I love you, I love you too. हे कोण आहे?
मम्मा.
आणि हे?
पप्पा.
तुम्हाला हे वर्ड शिकवले का आज?
हम्म.
Mother and father.
नाही, मम्मी पप्पा.
ओके, छान केलंय. Thank you. Wow, किसी घेती साऊ.
हम्म.
खूप प्रेम करती तू ह्यांना.
हम्म.
आम्ही पण खूप प्रेम करतो तुला.
हम्म.
Love you.